चमचमीत आणि झणझणीत तिखट मस्त असं तंदूर तयार केलेलं आहे. खूप छान स्मोकी फ्लेवर आलेला आहे. चटणी पण खूप छान झालेली, पुदिन्याची चटणी पण बनवली. तर खूप सोपी रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार, मी Gauri, Gauri's kitchen and ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि चला तर पाहूया आजची रेसिपी. मस्त असं घरच्या घरी तंदूर कसं बनवायचं ते पाहणार आहोत आपण. तर मी इथे सातशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. चिकन शॉपमधूनच याला कट मारून आणलेले आहेत आणि त्यांना तंदूरसाठीचे पीस मागितले की या पद्धतीने ते कट करून देतात. तर मीठ लावून स्वच्छ धुवून घेतलं मी हे चिकन आणि आता याला मॅरिनेट करायचे आपल्याला. तर मॅरिनेट करण्यासाठी मी इथे आलं, लसूण, मिरी याची पेस्ट केलेली आहे. तर ती पेस्ट घालून घेते. अगदी दोन ते तीन मिरीट घातल्या तरी चालतील थोड्याशा फ्लेवरसाठी. यामध्ये आता दोन चमचे धने पावडर घालून घेते. अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा गरम मसाला घालायचा आणि दोन चमचे लाल तिखट लाल मिरची पावडर घालून घेणार आहे. तर मला थोडंसं स्पायसी हवं आहे हे, त्याच्यासाठी मी इथे दोन चमचे वापरलेला आहे आणि तिखट पण आहे मिरची पावडर. आणि आता इथे अर्धा लिंबाचा रस पिळून घेणार आहे. तर याच्यावरतीच पिळून घेते, वेगळा असा मी काढलेला नाही आहे रस, डायरेक्ट पिळून घेतला आहे. आणि आता चार ते पाच चमचे मी दही घालून घेणार आहे. फ्रेश दही आहे. तर दह्यानंतर एक मोठा चमचा बेसन पीठ घालून घेतलंय. चवीनुसार मीठ. मीठ नेहमी मी हातानेच घालते. तर आता इथे हे मिक्स करण्याची प्रोसेस मिस्टरांना सांगितली, कारण माझ्या हाताला कापलेलं होतं, त्यामुळे मग ही प्रोसेस मिस्टरांकडून करून घेतली. यामध्ये थोडीशी कसुरी मेथी आणि जिरा पावडर घालून घेते. साधारण अर्धा ते पाऊण चमचा जिरा पावडर घातली आणि हे व्यवस्थित पीसला लागेल असं छान मिक्स करून घ्यायचं. आपण जिथे जिथे कट दिलेले होते तर त्या कटमध्ये पण व्यवस्थित जाईल याची काळजी घ्यायची आणि छान मिक्स करून कमीत कमी अर्धा तास तरी हे मॅरिनेट करायचे. मॅरिनेट झाले चिकन, कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेते. थोडंसं बटर घातलं तरी पण चालेल, फ्लेवरसाठी ॲड करू शकता. आणि छानपैकी असं आपले पीस आहेत ते घालून घेणार आहे चिकनचे.
तर चिकनचे पीस व्यवस्थित पसरून ठेवायचे. जर तुमच्याकडे म्हणजे अशा प्रकारचा पॅन नसेल तर डबल तवा ठेवून तव्यावरती पण हे फ्राय होतं छान पद्धतीने. असं नाही आहे की अशाच प्रकारच्या कढईची गरज आहे, तर साध्या कढईवरती किंवा साध्या तव्यावरती पण डबल लेअरवरती आपण जर खाली एक तवा ठेवला आणि त्याच्यावरती दुसरा तर छान पद्धतीने हे फ्राय होतं. आता वरतून थोडंसं तेल घातलं आणि एक अगदी तीस सेकंद मी झाकून ठेवले. खूप जास्त वेळ झाकून नाही ठेवायचं, कारण याला पाणी पण सुटू शकतं. तर चिकनच्या पीसला आपण दही आणि मिठाचा वगैरे वापर केलेला आहे, तर त्याला पाणी सुटू शकतं, त्यासाठी मग झाकून न ठेवता अशा पद्धतीने उघडच ठेवून हे छान फ्राय करून घ्यायचे. तर फ्राय होता होता हे शिजलं जातं. ते बघा खूप छान मस्त असा कलर आलेला आहे आणि छान आपण याला स्मोकी फ्लेवर पण देणार आहे, त्यामुळं खूप चविष्ट असं तंदूर आपलं तयार होणार आहे. तर इथे चटणी बनवून घेऊयात जोपर्यंत आपलं तंदूर फ्राय होते. पुदिना घेतला, कोथिंबीर, आलं, लसूण. तर इथे कोथिंबीर आणि पुदिना स्वच्छ धुवून घ्यायचा. लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतल्यात, आलं घेतले साधारण अर्धा इंच, एक ते दोन चमचे दही घालून घ्यायचे. दह्यामुळे आपल्या चटणीचा कलर टिकून राहणार आहे, छान आहे असाच हिरवागार राहणार आहे. तर मिरची आणि मीठ चवीनुसार आवडीनुसार कमी जास्त घ्या आणि जिरे हे सगळं वाटून घेणार आणि थोडीशी फुटण्याची डाळ घातली आहे. तर मस्त अशी चटणी पण आपली तयार झाली आणि इकडे तंदूर पण फ्राय होते. तर छान असा कलर आलेला आहे बघा, गोल्डन ब्राऊन असं मस्त. थोडे पेशन्स ठेवायचे, खूप घाई नाही करायची, थोडं थांबून पलटी करायचे आणि खूप जास्त पण दोन ते तीन वेळा साधारण फर्स्ट टाईम असेल तर तुम्ही दोन ते तीन वेळा पलटी करून चेक करू शकता. तर बघा इथे खूप छान पद्धतीने असं आपलं चिकन शिजलं गेलेलं आहे आणि फ्राय पण झालं आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे. आणि आता आपण याला स्मोकी फ्लेवर देण्यासाठी मी इथे कोळसे होते तर ते जाळीवरती कोळसे छान कडकडीत असे गरम करणार आहे, त्याच्यामुळे कोळसा छान फुलतो आणि आपल्याला स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे तंदूरला. तर इथे बघा जास्त कोळसा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने याच्यावरती पण चिकनचे पीस भाजू शकता. तर एका छोट्याशा डब्यामध्ये मी अशा पद्धतीने कोळसे काढून घेतले, त्याच्यावरती तूप घालणार आहे, थोडे तूप किंवा बटर पीसला लावायचं. आणि मी इथे दालचिनीचा फ्लेवर देते, तर बघा दालचिनीचा तुकडा घेतला आणि अशा पद्धतीने पाच मिनटं झाकून ठेवायचे.
साधारण दोन ते तीन मिनटं गॅस चालू ठेवायचा आणि दोन मिनटं बंद करायचा आणि मगच झाकण काढायचं. झाकण लगेच काढायचं नाही. तर खूप छान असं क्रिस्पी अगदी गोल्डन ब्राऊन कलरचं तंदूर मस्त झणझणीत चमचमीत तयार झालेला आहे.